श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मी आज तुमच्यासोबत भरलेल्या वांग्याची भाजीची रेसिपी शेअर करत आहे. इथे मी वांगे स्वच्छ धुवून घेतले, कट करून घेतले, त्यांचे काटे वगैरे कट केले आणि त्यांना आडवे कट केलेले आहेत. इथे मी थोडंसं खोबरं घेतले, चार पाच लसूण पाकळ्या घेतल्या आणि थोडंसं अद्रक घेतले. त्याचं आपण वाटण तयार करून घेणार आहोत. इथे मी वाटीभर शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. त्यात आपण आता हे वाटण तयार केलेलं ते आपण त्याच्यात टाकून घेणार आहोत. खूप छान येते ही भाजी चवीला, भाकरबरोबर तर खूपच छान लागते. इथे मी चवीनुसार जिरं टाकून घेत आहे. करून पहा, खाऊन पहा. माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. आता इथे मी थोडंसं हळद टाकून घेते. आता इथे आपण चिमूटभर हळद टाकून घेणार आहोत आणि आपल्याला इथे दीड चमचा लाल तिखट घ्यायचे. इथे मी एक चमचा घेतला, अजून मी थोडंसं घेणार आहे. इथे मी दोन चमचे काळा मसाला घेतलेला आहे. खूप छान येते ही भाजी बाजरीच्या भाकरबरोबर किंवा ज्वारीच्या भाकरबरोबर अगदी छान लागते. एकदा करून पहा. इथे मी थोडंसं लाल तिखट अजून घेतले, असं दीड चमचे लाल तिखट आणि दोन चमचे काळा मसाला घेतलेला आहे. त्यात आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. ह्याच्याने आपली भाजी खूपच छान येते. इथे मी दीड च चवीनुसार मीठ टाकून घेते. आता इथे थोडंसं मी तेल टाकून घेते. आता इथे मी दोन तीन कढीपत्त्याचे पानं धुवून घेतले, ते पण आपण त्याच्यात टाकून घेणार आहोत त्या मसाल्यामध्ये. आणि इथे थोडीशी हिरवी कोथिंबीर घेतली कट करून, ती पण आपण त्या मसाल्यात मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. ही भाजी चवीला खूप छान आहे. आता हे सर्व आपण एकत्र मिक्स करून घेणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्ही पण करत असाल ही आम्ही आमची खानदेशी स्टाईलची भाजी, एकदा करून पहा, खाऊन पहा, खूप छान येते ही भाजी चवीला. हे आता आपण असं व्यवस्थित सर्व मिक्स करून घेणार आहोत. म्हणजे हा मसाला व्यवस्थित मुरून झाला की मग वांग्यामध्ये आपण तो भरून घेणार आहोत. असं एकजीव झाला की खूप छान येते याची भाजी. असं आपल्याला सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी वांग्याचं पाणी काढून घेतले, स्वच्छ केले. आता याच्यात आपण हे काप दिल कट केले, त्याच्यात आपण हा मसाला भरून घेणार आहोत. अशी भाजी शिजते पण लवकर आणि चवीला पण खूप छान येते. आता हे आपण सर्व व्यवस्थित भरून घेणार आहोत असे वांगे. एकदा करून पहा, खाऊन पहा. आता हे मी अशा प्रकारे सर्व भरून घेतले. आता इथे मी छोटी कढई घेतली, त्यात मी इथे दीड चमचा तेल टाकून घेते कढई गरम करून, आणि त्यात आपण हे थोडंसं वाफवून घेणार आहोत हे वांगे. आता तेल गरम झाल्यावर त्याच्यात आपण हे वांगे टाकून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही. आता एक एक करून मी सर्व वांगे ठेवून घेते आणि त्यांची एक वाफ काढून घेणार आहे. अशा प्रकारे खूप छान येते ही भाजी चवीला. एकदा करून पहा, भरलं वांगं आणि भाकर खूप सुंदर लागते. आता इथे मी थोडीशी वाफ काढून घेणार आहे पाच एक मिनटं, कारण वांगं तेलात जेवढं शिजतं तेवढी भाजीला चव खूप छान येते. इथे मी पाच मिनटं झाल्यानंतर वांगं उलटं सुलटं करून घेणार आहे. त्याच्याने आपण दुसरी साईड पण दोन मिनटं व्यवस्थित शिजवून घेणार आहे तेलामध्ये. पाणी टाकायची घाई नाही करायची मैत्रिणींनो. अशी भाजी चवीला खूप छान येते, एकदा करून पहा.
अशा प्रकारे मी व्यवस्थित मिक्स करून अजून दोन मिनटं ठेवून घेते. आता इथे दोन मिनटं झाल्यानंतर हे पाहू शकता तुम्ही वांगे किती छान झाले. आता ह्याच्यात आपण ज्या डिशमध्ये मसाला तयार करून घेतला होता ना, त्यात थोडंसं मसाला शिल्लक होता, त्यात मी थोडंसं पाणी टाकून दिलेलं आहे. आणि भाजीला ही भाजी खूप छान येते, घट्ट येते. आणि जास्त पाणी पण नका टाकू, म्हणजे जे जेवढं वांगं शिजतं तेवढंच पाणी आपल्याला टाकायचं आहे. याची हिरव्या वांग्यांची भाजी पण खूप छान येते, पाहू शकता तुम्ही. भाजीला उकळी किती छान आलेली आहे आणि भाजी चवीला पण खूप छान आलेली आहे. अशा प्रकारे आपण अजून दोन मिनटं व्यवस्थित शिजून घेणार आहोत. अशा प्रकारे आपली वांग्याची भाजी आणि बाजरीची भाकर तयार आहे. करून पहा, खाऊन पहा. माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. खात राहा, मस्त राहा.